भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वंदे वंदे वंदे.
आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले.
हो, पेढे वाटतंय का?
लाडू लाडू.
पुढे की.
चारा चारा, एकमेकांना चारा.
आज सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आणि उल्हासाचा दिवस आहे, कारण सातारा ही ऐतिहासिक भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मंत्रिमंडळामध्ये आज सातारा जिल्ह्याचे चार सुपुत्र कॅबिनेट मंत्री होते आणि म्हणून सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं आज खूप मोठा आनंदाचा आणि हर्षोल्लासाचा दिवस आहे. अनेक वर्ष सातारा जिल्हा हा विकासापासून वंचित राहिलेला आहे आणि तो विकासाचा बॅकलॉग या ठिकाणी या पाच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आमचे हे चार मंत्री भरून काढतील हा विश्वास सातारा जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेला आहे. खरं तर निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सगळे सांगत होते की सातारा जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला, परंतु आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना माहीत होतं केंद्राच्या आणि राज्याच्या जनकल्याणाच्या योजना घराघरात आणि जनतेपर्यंत पोहोचवायचं काम महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं आणि त्याचा परिपाक म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये आठच्या आठ आमदार हे महायुतीचे निवडून आले आणि आज सातारा जिल्ह्यावर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिघांनी विश्वास ठेवला आणि चार मंत्रिपद या ठिकाणी आज सातारा जिल्ह्याला दिले. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, दुसरे आदरणीय नेते आमदार जयकुमार गोरेभाऊ, त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते आदरणीय आमदार मकरंद पाटील साहेब, त्याचप्रमाणे शंभूराज देसाई साहेबांना सुद्धा दुसऱ्यांदा या ठिकाणी काम करायची संधी मिळाली आणि या सगळ्यामुळं मी सातारा जिल्ह्याच्या वतीनं, तमाम नागरिकांच्या वतीनं या महायुती सरकारचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना एवढाच विश्वास देतो की ज्या विश्वासानं तुम्ही सातारा जिल्ह्यावर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास तो सार्थ करायचं काम आमचे हे सगळे मंत्री करतील. तुम्हाला तुमची मान ताठ ठेवायचं काम सातारा जिल्ह्यातील प्रत्येक मंत्री करतील, कारण प्रत्येक मंत्री सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विभागातून आहे आणि चारी बाजूने हे मंत्री असल्यामुळं या ठिकाणी विकासाचा ओघ, विकास कामाचा बॅकलॉग भरून काढायचं शंभर टक्के काम हे होतकरू मंत्री करतील असा विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. मी परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सर्व महायुतीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.